कार्ला आणि मळवली दरम्यान सुरू असलेल्या पुलाचे काम अजूनही पूर्णत्वास जात नाहीये. मात्र याचा फटका येथील रहिवाशांना बसू लागला आहे. या पुलाला पर्याय म्हणून नदीपात्रातच भर घालून तयार करून दिलेला रस्ताच वारंवार पाण्याखाली जात असल्याने या ठिकाणी केव्हाही अपघात घडेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि आज शुक्रवारी अगदी घडलेही तसेच. प्रशासनाने या पर्यायी रस्त्यावरून जाण्यासाठी सुद्धा आता बंदी केली आहे. मात्र नागरिकांना पर्याय नसल्याने ते याच रस्त्याचा पर्याय म्हणून निवड करतात. निव्वळ प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणि हलगर्जीपणामुळे शुक्रवारी सकाळी भीमा पवार ही पन्नास वर्षीय आदिवासी व्यक्ती हा पर्यायी रस्ता पार करत असताना पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेली आहे. वन्यजीव रक्षक तसेच शिवदुर्ग मित्र व पोलीस प्रशासनाकडून या व्यक्तीचा शोध घेतला जात आहे. मात्र नदीपात्रात वाढलेल्या जलपर्णीमुळे शोधकार्यात अडथळा येत आहे.
रखडलेलं आपल्याला पुलाचं काम दिसतंय. त्यानंतर त्यांनी तात्पुरत्या परिस्थितीमध्ये कच्च्या स्वरूपाचा असा पूल तयार केला होता आणि कच्चा पूल बनवत बनवल्यानंतर रात्रीचा लोणावळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. त्या पावसाचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे नदीची पातळी वाढली आणि इसम सकाळी त्या पुलावरनं, कच्च्या पुलावरनं जात असताना त्याचा पाय घसरल्यामुळे दुर्दैवीरित्या तो पाण्यामध्ये बुडालेला आहे. फक्त रेस्क्यू संदर्भात सकाळपासनं शिवदुर्ग रेस्क्यू टीम, वन्यजीव रेस्क्यू टीम आज सकाळपासनं त्या इसमाला शोधण्याचं काम करत आहे.